भेसळयुक्त पदार्थ व बेकायदा व्यापाऱ्याची लूटमार भुदरगड तालुक्यात परप्रांतीयांकडून प्रकार, अन्यथा मनसे स्टाईलने दणका देऊ अशोक पाटील. भुदरगड तालुक्यामध्ये परप्रांतीयांचे जाळे पसरले असून हे परप्रांतीय भेसळयुक्त पदार्थ व बेकायदा व्यापाऱ्याची लूटमार करत आहेत. ती दिवाळीपूर्वी थांबवावी, अन्यथा भुदरगड मनसेच्या वतीनं अन्न भेसळ अधिकाऱ्यांना मनसे स्टाईलनं दणका देऊ, असा इशारा भुदरगड तालुका मनसेचे अध्यक्ष अशोक पाटील यांनी दिलाय.
भुदरगड तालुक्यामध्ये किराणा माल व बेकरी व्यवसाय करणारे परप्रांतीय लोक मोठ्या प्रमाणात व्यवसाय करत आहेत. हे परप्रांतीय लोक भेसळयुक्त पदार्थ करून व्यापाऱ्यांची लूट करीत आहेत. ती अन्न भेसळ अधिकाऱ्यांनी दिवाळीपूर्वी थांबवावी, अन्यथा आम्हाला मनसे स्टाईलनं दणका देणे भाग पडेल, अशा इशाऱ्याचं निवेदन अन्न भेसळ अधिकाऱ्यांना भुदरगड तालुका मनसे अध्यक्ष अशोक पाटील यांनी दिलंय. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.